राणा शिवचंद्र मौळी. क्षमा गुरुमाऊली, क्षमा.
हा मेला निगुर्या.
गुरुमाऊली, आपण मघा मला निगुर्या म्हणालात. माझ्या हातून काही चूक घडलीय का?
तुझ्या मनी विकार का आला? तुला अजूनही आत्मबोध झाला नाही? अरे भिंतीला जसे कोनाडे असतात तसे देहालाही असतात असं समजून तू निर्विकार मनानं पुढं आला असतास. गावात शेतात गाई गुरं काय वस्त्रे लेवून हिंडतात, मग त्यांच्यापैकीच मी एक आहे असे तूच प्रत्ययास का येऊ नये? अरे आत्मरूपी पडिली दिठी चांगया पाहे सर्व सृष्टी, चर्मचक्षुने न लक्षी ज्ञानदृष्टीने परीक्षी.